टाका हेडिंग core sector, याला मराठीमध्ये म्हणतात गाभा क्षेत्र, बरोबर. आणि हा बऱ्याचदा प्रश्न आलेला आहे आणि यामध्ये एक गोष्ट पाठांतर करायची आहे, बरोबर. कुठली गोष्ट पाठांतर करायची आहे मी तुम्हाला 2 मिनिटांमध्ये सांगतो, ठीक आहे. म्हणजे मुद्दामून घेण्याचा उद्देशच तो आहे की तुम्हाला रिकॉल व्हावं किंवा तुम्हाला त्याचा बेस ओके माहीत असावा, ठीक आहे. बरोबर, हेडिंगला core sector, डन. न्यूज काय आहे? न्यूज कामाची नाही आहे तशी आपल्या, कारण हा दर महिन्याला येतो, बरोबर नाही का. न्यूज बघा काय आहे, core sector. Okay, core sector किती? 5.2%. कुठल्या महिन्यामध्ये रे? मार्च महिन्यामध्ये, बरोबर नाही का. ही इम्पॉर्टंट नाही, इम्पॉर्टंट इथं काय आहे? core sector. Okay, हा इथे इम्पॉर्टंट आहे, बरोबर. आणि ऑनलाईनच्या पोरांना एक अजून सूचना होती, जी सुपर जम्बो ऑफर आहे ती ऍक्टिव्हेट आहे, फक्त कोड चेंज आहे याचा, कोड आहे MHD. Is that clear? ऑफरबद्दल मला वाटते स्वतंत्रपणे सांगण्याची तुम्हाला गरज नाही आहे, everyone knows this things, प्रत्येकाला माहीत आहे, ठीक आहे. गरज पडल्यास 1-2 दिवसानंतर मी तुम्हाला सांगेल. ओके, 15% ऑफ मिळेल आणि चालू घडामोडीची बॅच त्याच्यामध्ये इन्क्लूड असेल, ठीक आहे. बाकी बघून घ्या पुढे. चलो, काय core sector, आता लक्ष द्या. आता बघा, जेव्हा आपण core sector म्हणतो, एक प्रश्न याच्यावर आहे, 15ला प्रश्न याच्यावर, 17ला प्रश्न याच्यावर, 21च्या मेन्सला प्रश्न याच्यावर, कशावर? कोर सेक्टरवर, ठीक आहे. काय कन्सेप्ट आहे तर बघा, मला एक सांगा, उद्योगाची वाढ ही कशावरून मोजतात रे? उद्योगाच्या वाढी संदर्भात जो आपल्याकडे इंडेक्स आहे त्या इंडेक्सला म्हणतात IIP, index of industrial production. Okay, लक्षात ठेवायचं, हा वस्तूचा ओके किंमत मोजतो की आकारमान, व्हॅल्यू की व्हॅल्यूम, कळलीत पण तुम्हाला? हा काय मोजतो? आकारमान, किंमत नाही बरं का, भाववाढ नाही मोजत, ह्या याच्यामध्ये कीवर्ड आहे. Is that clear? आता मला सांगा, किती प्रकारचे उद्योग असेल भारतात? अरे अनगिनत आहे ना. अरे सुईपासनं तर मला सांगा तुम्ही ट्रॅक्टर बनवून राहिले, एवढ्या प्रकारचे उद्योग आहे ना. Is that clear? मग अशा वेळेस काय केलं जाते, याला असं समजा, मी उलट समजवतो बघा. जर मी म्हटलं MPSC किंवा समजा मी Combine म्हटलं, बरोबर. Combine मध्ये मला सांगा सिलेबस किती आहे एकूण? 8 सिलेबस आहे पूर्वपरीक्षेला, बरोबर नाही का? पण मला सांगा त्या 8 सिलेबसमध्ये बरोबर जर ECO, polity आणि करंट पकडलं हे 3, तर जवळपास मला सांगा 40% ते 50%, बरोबर. दुसरी गोष्ट, हे सर्टन सब्जेक्ट आहे. तिसरी गोष्ट, याचा पॅटर्न हा सरळ चालतो, म्हणजे फ्लक्च्युएट होत नाही. म्हणजे उदाहरणार्थ बा सायन्सचा कसा बॅकग्राऊंड नाही बा मग गेला वगैरे. म्हणजेच या MPSC मध्ये हे 3 सब्जेक्ट म्हणजे झाले कोर सब्जेक्ट.
बरोबर? ज्याच्याकडे हे तीन सब्जेक्ट पॉसिबिलिटी आहे पासची. रिस्किनो रे, आपली स्ट्रॅटेजी पण अख्ख्या महाराष्ट्राची सिंगल स्ट्रॅटेजी असते. कोणतं? नंबर 1 polity, नंबर 2 ECO, नंबर 3 करंट किंवा जॉग्राफी. यावर मी पास पर्यंत पोहोचील आणि त्याच्यासमोर मी पास होईल. एखादा असा आहे का थोर महात्मा, सायन्स, हिस्ट्री आणि काय मॅथ्स, बरोबर, याच्यावर मी पोहोचतो, असा एखादाच अपवाद असेल थोर महात्मा तो. विषय कळला का की याच्यावर तो MPSC pass करण्याचा विचार करत आहे. Is that clear? म्हणजे कोणतीही परीक्षा घ्या, Combine घ्या, राज्यसेवा घ्या, राज्यसेवा जुनी घ्या, राज्यसेवा नवीन घ्या, त्यामध्ये हे तीन विषय म्हणजे कोर विषय आहे. Is that clear? Same त्या प्रकारे या MPSC मध्ये एकूण 8 सेक्टर असे आहे, 8 उद्योग असे आहे की जे भारतातल्या टोटल उद्योगाचे जवळपास 40.27%, आकडा पाठच पाहिजे, बरोबर? 40 पॉईंट किती 27% कव्हर करते एकूण उद्योगाच्या. किंवा IIP मध्ये जेवढे उद्योग आहे औद्योगिक उत्पादन सूचकांकामध्ये त्या 40% हे 8 सेक्टर कव्हर करते. मग आता मला सांगा, या 8 वरून याचा कार्यक्रम कळून जाईल. ECO तुमचा क्लिअर नाही, polity क्लिअर नाही, जॉग्राफी किंवा ही करंट क्लिअर नाही, आणि तरी म्हणते इस बार अपनी सरकार 2024 ला. तुला वाटत नाही का की बाकी जाऊ दे, पण एवढा कॉन्फिडन्स कसा आला? त्याच्यावर संशोधनाची नितांत गरज आहे आपल्याला. डन. मग मला सांगा, हे 8 गळपटले म्हणजे IIP गळपटला, हे 8 स्ट्रॉंग म्हणजे मला सांगा IIP strong ना? Is that clear? म्हणजे आपण काय करू, कोर भागावर फोकस करू इन्हान्स करायला, कोर भागावर फोकस करू उद्योगाच्या वाढीसाठी. Is that clear? कारण बेसिक तुम्हाला माहित असेल किंवा नसेल, आज आपलं बेसिक लेक्चर तेच आहे की जर प्रश्न असा आला, आला कशाला आला नाही, येऊन गेला, बरोबर? समजा जर विचारलं अर्थव्यवस्थेचं पुढीलपैकी कुठलं क्षेत्र असं आहे जे समावेशनाला चालना देऊ शकते, किंवा भारतीय अर्थव्यवस्थेचं कुठलं असं क्षेत्र आहे जे इन्क्लुझिव्ह ग्रोथ ओके दर्शवते, त्याच्या वाढी म्हणजे जर त्याला पोटेन्शियल दिलं तर कोणता आहे? ॲग्री. ॲग्री आहे का? जर तुमचं उत्तर ॲग्री असेल तर लक्षात घ्यायचं, ॲग्रीमध्ये ऑलरेडी रोजगाराचं प्रमाण काय जास्त आहे, त्यामुळे तिथं चान्स नाहीये, तो ग्लास ऑलरेडी भरलेला आहे. Is that clear? सेवा क्षेत्र त्या प्रमाणामध्ये रोजगार निर्माण करत नाही. सेवा क्षेत्रामध्ये इन्कम जास्त असते, प्रोडक्टिव्हिटी कमी असते. Is that clear? का? आणि मग राहिला कोण? उद्योग. म्हणून लक्षात ठेवायचं, जी अर्थव्यवस्था उद्योग आधारित असते ती अर्थव्यवस्था समावेशी असते, कारण जेवढं प्रोडक्शन वाढते तेवढं रोजगार निर्मितीचा काय वाढतो, दर वाढतो. त्यामुळे याला समावेशी अर्थव्यवस्था म्हणतात. जी अर्थव्यवस्था कोणती राहते?
उद्योग, बरोबर. जर तुम्हाला असं कधी नवीन पॅटर्नमध्ये प्रश्न विचारला की भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये समावेशनाचे गुण हे दिसत नाही, सह उदाहरण स्पष्ट करा, म्हणजेच भाऊ विचारून आला अर्थव्यवस्थेमध्ये अर्थव्यवस्थेच्या जीडीपी मध्ये कोणाचं प्रमाण जास्त आहे? सेवेचं जास्त आहे ना आपल्या, ना की उद्योग. म्हणून इंडियाची इकॉनॉमी जॉबलेस ग्रोथ दर्शवते. काय दर्शवते? जॉबलेस ग्रोथ. म्हणजे ग्रोथ होत आहे पण जॉब वाढत नाही आहे, because Indian economy is a service based economy. कळलं की मलाच कळलं? खरंच कळलं? कसं काय कळलं का? आहे काय समज में? महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy Maharashtra day. चला, कळली इथपर्यंत? परफेक्ट. जाऊ मग. IIP मध्ये 40% कॉन्ट्रीब्युशन कोणाचं आहे? या 8 उद्योगाचं आहे. Is that clear? म्हणजे आता मला सांगा, सरकार स्ट्रॅटेजी पण बनवताना या 8 उद्योगावरच फोकस करेल? अरे 100% आहे ना. जे येते त्याला दाबून फोकस करायचं, जे येत नाही त्यामध्ये फक्त आणण्याचा प्रयत्न करायचा. Is that clear? कुठले 8 सेक्टर आहे यावर आयोगानं असेंडिंग डिसेंडिंग प्रश्न विचारला आहे. मी गोष्ट करून आलो UPSC पासून कंबाईन पर्यंत. प्रश्न क्रमांक 1, मला फक्त एकच सपोर्ट पाहिजे, त्याचं नाव आहे PYQ. प्रश्न क्रमांक 1, पुढीलपैकी कोणता क्षेत्र गाभा क्षेत्र नाही आहे? हा प्रश्न होता. पुढीलपैकी कोणता क्षेत्र गाभा क्षेत्र आहे हा प्रश्न होता. पुढीलपैकी कोणता क्षेत्र गाभा क्षेत्रामध्ये सर्वाधिक योगदान देतो हा प्रश्न होता. Is that clear? आणि लास्ट प्रश्न होता 40.27, पण तेव्हा त्याचा आन्सर 40 नव्हतं, 37 होतं, 37 होतं. हे कॉन्ट्रीब्युशन आता वाढलं 2017 नंतर, बरोबर. आणि पॉईंट टू बी नोटेड, 2004च्या आधी कोर सेक्टरमध्ये फक्त 6 क्षेत्र होते. किती? 6. उसके बाद 2 उसमें घुसाड दिए, घुसाड दिए नाही, समाविष्ट केले. विषय कळले इथपर्यंत? आता किती आहे? 40 पॉईंट किती? 27. कळलं इथपर्यंत? परफेक्ट. आता बघा पुढे लक्षात ठेवायचं, ए पोरं घाबरू नका. IIP प्रसिद्ध बाय CSO. म्हणजे आता मला सांगा, CSO बंद असेल का? बरं बंद आहे? कारण CSO आणि NSSO काय झालं? विलिनीकरण, बरोबर नाही का? महाविकास आघाडी. आणि काय स्थापन झालं रे पोरो? NSO. त्यामुळे आता आन्सर लिहायचं NSO. हा एक प्रश्न आहे. Is that clear? पण लक्षात ठेवायचं, जे core sector आहे इज प्रसिद्ध बाय DPIIT. समजलं? हा कोण प्रसिद्ध करतो? DPIIT. आणि हा कोण करतो? NSO. चला कळली इथपर्यंत? हे प्रश्न माहिती आहे कुठे विचारतात? कंबाईनला नाही, UPSC ला. असे कोर प्रश्न, एकदम कोर प्रश्न की सांग हा कोण प्रसिद्ध करतो. लावतो आपण लॉजिक, उद्योग IIP याचा अर्थ हेच असेल, नाही हे आहे.
Is that clear? त्यामुळे याचं हे, याचं हे. चलो, परफेक्ट समजलं. core sector म्हणजे मला सांगा, आधीच अंदाज येऊन जाते ना रे, इकॉनॉमी गळपटणार आहे की पुढे जाणार आहे. तर हे मागच्या 3 वर्षात सर्वात लोएस्ट आहे, ह्या महिन्याचा सर्वात लोएस्ट. आकडे इम्पॉर्टंट नाही आहे, आकडे इम्पॉर्टंट नाही, बरोबर? इथपर्यंत इम्पॉर्टंट काय इथं कन्सेप्ट आहे. ओके, चला असेंडिंग डिसेंडिंग मध्ये पटापट लिहा. काढा वही पेन, ऑनलाईन वाले पण वही पेन काढा. Number 1 petroleum and refinery product, number 1 28% petroleum and refinery product 28%. Number 2 वीज 19.85, 19.85. Steel production, steel production 17.92. Next, बेरोजगारांना कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा म्हणते कार्यकर्ता. <laughs> चलो नंबर 4 कोल प्रोडक्शन, कोल कोल कोळसा, कोळसा. नंबर जे काय असेल ते किती झाले? 5. क्रूड ऑइल, कच्चं तेल. सर ऐका ना, इथं क्रूड ऑइल आहे, इथं पेट्रोलियम रिफायनरीज आहे, कळलं ना? हे उत्खनन आहे, बरोबर ना? हा रिफायनरी आहे. चलो जे काय असेल नॅचरल गॅस 6.88, 6.88 नॅचरल गॅस. त्यानंतर सिमेंट किती? 5.37%. हे लास्टचे दोन ऍड झाले नंतर काय शेवटले दोन. आणि फर्टिलायझर खते, खते. ओके, चला बघून घ्या एक वेळा. 1 2 3 4 5 6 7 आणि किती? 8. कळली इथपर्यंत? तर या तऱ्हेनं त्याला काय म्हणतात की हे झालं आपलं काय core sector. ठीक आहे, अजून एक घ्यायचं सोबत आपल्याला. चला परफेक्ट समजले? मला सांगा core sector म्हणजे काय कळलं? नंबर 2 याचं महत्व कळलं? सर्वात महत्वाचं किती कॉन्ट्रीब्युशन? 40.27. चला एकदम परफेक्ट. जर प्रश्न आला तर मला सांगा, होऊन जाईल ना? यात त्यानं टाकला होता हे काय म्हणतात रे, टेक्स्टाईल.
कोणता नाहीये, म्हणजे आहे मध्ये पर्यायामध्ये कोणता टेक्स्टाईल होता, तर तो माझा टेक्स्टाईल दिसतो का याच्यात? नाही. ठीक आहे, चलो हे core sector झालं. एक सेमी अपडेट आहे, म्हणजे ऑलरेडी मी ते लेक्चर घेतलेलं आहे आधी, एक व्हिडिओ तो, त्यावर फक्त एक जॉईंट फक्त द्यायचा तुम्हाला. तो जॉईंट काय ऐकून घ्या फक्त. चला हे संपलं नाही तर जन बघा बघा काही दिवसा अगोदर एक न्यूज चर्चेमध्ये होती, ती म्हणजे 39B बद्दल आठवते का? बरोबर, थोडक्यात सांगून देतो. 39B काय म्हणते की जे काही भौतिक काय असेल रे पोरो संसाधन, बरोबर, त्याचं काय, त्याचं काय, त्याची मालकी, ओके, त्याचं काय डिस्ट्रीब्युशन, बरोबर ना, त्याचं वितरण हे कसं असेल, इक्वली असेल, म्हणजे समान असेल, बरोबर ना. 39B small आहे बरं का, बी मोठा नाही आहे. झाला. आता प्रॉब्लेम असा झाला, भौतिक संसाधनामध्ये कोणत्या बाबींचा समावेश होतो? नंबर 1 सरकारी होतो की खाजगी होतो, याबद्दल 39B मध्ये काही नाही आहे, म्हणजे हे नाही आहे, म्हणजे स्पष्ट उल्लेख नाही आहे. आणि मग सुप्रीम कोर्टाचे वेगवेगळे जजमेंट आले. मी लेक्चर घेतलेलं आहे युट्यूबवर, एक वेळा बघून घ्या जाते, युट्यूबवरच आहे. ओके, मी याच्या पुढे जायचं आहे. तर शेवटला अपडेट असा आहे की यासाठी 9 सदस्य बेंच बसली होती. किती सदस्य? 9 सदस्य बेंच बसली होती. मी आज polity च्या बॅचला व्हिडिओ दाखवत होतो, त्या हिअरिंग पूर्ण 10 मिनिटाची हिअरिंग आहे फक्त, की कसं आर्ग्युमेंट झालं होतं याच्यावर. त्याच्यामध्ये हे डिसाईड करायचं होतं की काय 39B मध्ये ओके खाजगी क्षेत्र येते का? Is that clear? आणि फायनली सुप्रीम कोर्टाने यावर जजमेंट दिला. जजमेंट शब्द दिल्यापेक्षा शब्द वापरा, ऑब्झर्वेशन दिलं. कोण्याच पेपरला न्यूज नाही आहे. आज जस्ट मी बघत होतो तर अचानक मला हिंदूला न्यूज दिसली, पण ही 4 दिवसाआधीच कार्यक्रम आहे हा. ओके, त्यामध्ये सुप्रीम कोर्ट काय म्हणते तर बघा, पहिल्यांदा मी जे सांगतो ते क्लिअर करून घ्या. ओके, एकच मिनिट फक्त, एक सेकंड, एक second. We have to check, we have to check, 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 check. हा निर्णय होता तो 39B, okay, shouldn't be read like there is a no protection of private rights. मी सांगतो मराठीमध्ये, घाबरू नका. याचं म्हणणं काय आहे तर, यांचं म्हणणं काय आहे तर यांचं म्हणणं हे आहे बघा, सुप्रीम कोर्टाचं म्हणणं असं आहे, नंबर 1 बघा भाऊ, 9 सदस्य बेंच होती बरं का, 9, जोक नाही, कधी कधीच दर्शन होते 9 सदस्य बेंचचं. 9 सदस्य म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. त्यामध्ये चीफ जस्टिस ऑफ इंडियाचं म्हणणं काय आहे बघा, 39B मध्ये खाजगी क्षेत्र येते की नाही येत बरोबर? याबद्दल आम्ही भाष्य करणं म्हणजे गडबड होईल. कारण जर आम्ही असं म्हटलं की 39B मध्ये खाजगी क्षेत्र येते, खाजगी क्षेत्र येते, याचा अर्थ there is no protection of private property in India, बरोबर? याचा परिणाम हा इन्व्हेस्टमेंटवर पडेल, इंडियामध्ये झिरो इन्व्हेस्टमेंट होईल, नंबर एक. त्यामुळे आम्ही असं बोलणार नाही की बा इथं प्रायव्हेट प्रॉपर्टीचा काय होतो समावेश, असं बोलणार नाही. आणि नंबर दोन, प्रायव्हेट प्रॉपर्टी येत नाही, सारखं की वेगळं? हेच तर स्किल आहे बाबा UPSC ची, बरोबर नाही का? अधिकाराचं काम काय रे? नोटिंग करणे. दोन गोष्टीत फरक आहे की सारखं आहे? सारखं आहे. हा, आता मी जर म्हणलं हा नाही, ठीक आहे, हा मी जर म्हणलं हे डोक्यानं पैदल आहे म्हणजे पैदल आहे. मी जर म्हणलं हे डोक्यानं पैदल आहे असं मी म्हणणार नाही, याचा अर्थ दुसऱ्या वाक्यामध्ये सिमटम्स दिसते पण मी आर्ग्यू नाही करून आलो, म्हणजे ऍडमिट नाही करून आलो. Is that clear? पहिल्या याच्यामध्ये मी डायरेक्ट आर्ग्यू करून आलो. इथं सुप्रीम कोर्टानं काय म्हटलं, मी असं म्हणणार नाही की नाही येत, पण एक लक्षात ठेव, जर मी असं म्हटलं येते तर याचा कार्यक्रम असा होतो, बरोबर? आणि ते म्हणतात गव्हर्नमेंटला राईट आहे प्रायव्हेट प्रॉपर्टी अक्वायर करण्याचा, बरोबर? पण सोबत लक्षात ठेवायचं प्रायव्हेट प्रॉपर्टीला प्रोटेक्शन पण आहे. यामध्ये 300 एचा संदर्भ दिला, 19 एफचा संदर्भ दिला. या सगळ्या संदर्भात काय देत असताना 19B 39B वर बोलत असताना आणि एकदम बॅलन्स संदर्भ आला, जजमेंट आला कोणाचा? सर्वोच्च न्यायालयाचा. मग सर कहना क्या चाह रहे हो, कहना ये चाह रहे हो, पॉईंट नंबर 1, इंडियामध्ये right to protection of property आहे, नंबर 1. नंबर 2, यामध्ये खाजगी क्षेत्र येते की नाही येत, नंबर 1, याच्यामध्ये सर्कमस्टान्सेस बेस येते आणि येत पण नाही, बरोबर? सर्कमस्टान्सेस बेस म्हणजे काय, जर गरज पडली तर तुम्ही अक्वायर करू शकता, गरज नाही तर तुम्ही अक्वायर करू शकणार नाही. Is that clear? आणि तिसरी गोष्ट की जर सरसकट म्हटलं किंवा याच्यामध्ये खाजगी क्षेत्र येते, उद्या तुम्ही काय कराल, उद्या तुम्ही अंबानीची प्रॉपर्टी घेऊन टाकाल आणि लोकांना देऊन टाकाल, विषय नाही कळला का? तो कशाला इन्व्हेस्ट करेल? असं सुप्रीम कोर्टाचं यावर काय होतं म्हणणं होतं किंवा यावर जजमेंट होतं. ओके, आजच्या हिंदूमध्ये पण ओके ही गोष्ट आली आहे बरं का. कशामध्ये? हिंदूमध्ये. बघायचं आहे का? मी आणलं असेल काढून, आणलंय का रे सर? तुम्ही आणलं की नाही आम्हाला कसं कळणार आहे? आम्ही का अंतर यामी आहो का म्हणा सर, बरोबर? हे बघा, about the redistribution of wealth, समजलं इथपर्यंत? हे पूर्ण दिलेलं आहे. मी ही नोट्स मराठीमध्ये करून देतो. मला सांगा 39B वर मी नोट्स दिले का टेलिग्रामवर, हो की नाही? आरसा त्यासाठी बघायला लागलं मला टेलिग्राम, आता काय सांगावं म्हणा. ओके चलो आज इसको ऊपर दे देंगे, ठीक आहे. याच्या पण न्यूज आलेली आहे, तर ती आपण बऱ्यापैकी कव्हर करण्याचा प्रयत्न आपण करू ते. जस्ट चला मला सांगा, core sector तुम्हाला लक्षात आलं का रे?
अरे पोरहो, core sector मला सांगा, हे लक्षात आलं का? ठीक आहे, हे सगळं लक्षात इथपर्यंत. चलो रुकेंगे, डन. चला, ऑनलाईन वाल्यांनी टेलिग्राम जॉईन करून घ्या, ॲप डाउनलोड करून घ्या, बरोबर. आणि त्यामध्ये फ्री नोट्समध्ये तुम्हाला वेगवेगळ्या नोट्स अवेलेबल होईल आणि हे ऑफर आहे, याचा तुम्ही काय करू शकता, लाभ घेऊ शकता. ठीक आहे, इथपर्यंत म्हणजे काय होईल, एका विषयात तुमचे दोन विषय कव्हर होईल. याबद्दल वाटल्यास मी स्वतंत्रपणे व्हिडिओ बनवतो, त्यानंतर आपण स्वतंत्र सांगतो मी तुम्हाला. चलो डन.